घरी बसू.
ठीक आहे, पण अच्छे दिन मध्ये अशा प्रकारे अखलाकचा खून आणि हे बसत नाही मधुजी, हे तुम्हालाही मान्य असेल.
2019ला घरी जावं लागेल आपल्याला.
हे मान्य आहे मला.
हां, श्याम गायकवाड, मी तुमच्याकडे अशासाठी येतोय की महाराष्ट्राला पुन्हा एकदा आठवण करून देतो की तुम्ही काय काम केलंय. श्याम गायकवाड हे काँग्रेसमध्येही नाहीत, हे भाजपमध्ये नाहीत, हे आंबेडकरी चळवळीचे निष्ठावंत पाईक आहेत. आणि मला आठवतंय जेव्हा 1997, बरोबर आहे ना, रमाबाई नगरमध्ये गोळीबार झाला, तिथे निष्पाप दलित तरुण आणि दलित जनतेचे बळी गेले, त्यांना न्याय देण्यासाठी श्याम गायकवाडनी जंग जंग पछाडलेलं आहे. गुंडेवार कमिशनमध्ये ते बसून असायचे, सतत त्याचा पाठपुरावा करत असायचे. मला तुम्हाला विचारायचं आहे, तेव्हाही सरकार सेना भाजपचं होतं, तुम्ही बघितलं, आत्ताही भाजपचं सरकार आहे आणि महाराष्ट्राचं सेना भाजपचं सरकार आहे. काँग्रेसचं सरकार असतानाची परिस्थिती आणि भाजप सेनेचं सरकार असतानाची परिस्थिती वेगळी असते, असा काही तुमचा अनुभव आहे?
नाही, असं काय अनुभव नाही.
दोघांची सारखीच असते?
काँग्रेस म्हणजे सॉफ्ट बीजेपी आहे आणि बीजेपी म्हणजे सॉफ्ट काँग्रेस आहे. दलितांच्या प्रश्न, अत्याचाराच्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये या दोन्ही पक्षांची भूमिका आणि व्यवहार हा सारखाच राहिलेला आहे, याचा आम्ही 40 वर्ष अनुभव येतो आहे. मुद्दा कसा आहे, आपण परत गुजरातवरती येऊ. गुजरातमध्ये सांगायला पाहिजे की जवळजवळ 15,000 केसेस ॲट्रॉसिटीच्या ह्या पेंडिंग आहेत. एकही म्हणजे स्पेशल कोर्ट तिथे या केसेस हाताळण्यासाठी उभं केलेलं नाही आहे. आणि मला एक विचारायचं आहे की हे जे म्हणतात की बुवा आमचा या गोरक्षकांचा काही संबंध नाही आहे, मी तर या सरळ सरळ यांना एक फॅसिस्ट असे हे समजतो. फार भयानक लोक आहेत.
हे गोरक्षक काय आढळलं तुम्हाला उन्हामध्ये?
हा, फॅसिस्टच आहेत.
म्हणजे मला आतापर्यंत जे लोक दडपशाही सहन करत होते तो दलित समाज अचानक उठून उभा राहिला, काय कारण काय वाटतं तुम्हाला?
नाही, मुख्य कारण असं आहे की एकूणच प्रशासकीय जी यंत्रणा आहे ती दलितांच्या विरोधात आहे, जवळजवळ ती उच्चवर्णीयांच्या हातात आहे.
सगळी प्रशासकीय यंत्रणा.
प्रश्न असा आहे की एखादी दलित अत्याचाराची घटना घडल्याच्या नंतर, आता उन्हामध्ये तेच घडलेलं आहे, म्हणजे ज्यांच्यावर अत्याचार झालेला आहे त्यांच्यावरतीच केसेस फाईल केले गेलेले आहेत आणि आरोपी अजूनपर्यंत सापडत नाही आहेत. ही परिस्थिती सगळीकडे आहे. आता मला एक सांगायला पाहिजे, विश्व हिंदू परिषद आणि RSS आणि भाजपचे काय संबंध आहेत हे सगळं जग जाहीर आहे.
तुम्हाला ही खात्री आहे की हे गोरक्षक जे आहेत, ज्यांची निंदा पंतप्रधानांनी केली 2 दिवसापूर्वी, हे सगळे संघ परिवाराशी संबंधित लोक आहेत?
त्या संस्कारातले लोक आहेत.
त्या संस्कारातले लोक आहेत, त्या संस्कारातले, त्यांचे मेंबर नसतील कदाचित, त्या संस्कारातले लोक आहेत, त्याची तुम्हाला खात्री आहे?
हो, त्या संस्कारातलेच लोक आहेत नक्कीच. असतीलही कदाचित, कारण मी
आपल्यासोबत राजकुमार शर्मा आहेत बजरंग दलाचे, नागपूरहून.
एवढा मला एक थोडंसं बोलू दे.
हां, पूर्ण करा, पूर्ण करा.
झज्जरचं प्रकरण आपल्याला सर्वांना आठवत असेल.
हरियाणातलं, बरोबर आहे.
भर पोलीस चौकीमध्ये 5 दलितांना ठार करण्यात आलं.
त्यावेळेला विश्व हिंदू परिषदेचे गिरिराज किशोर काय म्हणाले होते की मेलेल्या गायीची किंमत सुद्धा दलितांपेक्षा जास्त असते. हे का मी बोलतो का? मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या मनोभूमिकेमध्ये बदल केला पाहिजे, व्यवहारात बदल केला.
म्हणजे हे मधु चव्हाण जे म्हणतायत संघामध्ये जातपात मानली जात नाही, हे तुम्हाला पटत नाहीये?
संघामध्ये जातपात मानली जात नाही. त्यांनी मला असं वाटतं संघाचे जे खऱ्या अर्थानं जे काय आयडॉलॉग जे आहेत, गोळवळकर गुरुजी, त्यांचं जे पुस्तक आहे we our nation define, ते वाचावं त्यांनी सुद्धा. आहे मार्केटमध्ये उपलब्ध. ते काय म्हणालेत ते, जाती व्यवस्थेचा त्यांनी जोरदारपणे पुरस्कार केलेला आहे.